बोरगाव टोलनाक्यावर वारकऱ्याला मारहाण करण्यात आली आहे. वारकऱ्यांना टोल माफ असतानाही टोलनाक्यावर अडवणूक करण्यात आली आहे. पंढरपूर नंतर महालक्ष्मीच्या दर्शनाला जाताना ही घटना घडलेली. ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. बोरगाव टोल नाक्यावर वारकऱ्याला मारहाण करण्यात आली आहे. वारकऱ्यांना टोल माफ असतानाही टोल नाक्यावर अडवणूक करण्यात आलेली आहे. पंढरपूर नंतर महालक्ष्मीच्या दर्शनाला जाताना ही घटना घडली.
बा पास द्या. म्हटलं पास तर कुठं लागला नाही सर, कोणी विचारला पण नाही. चार टोल नाके पास केले आम्ही, कोणी पास विचारला नाही. तर पास नाही नाही म्हणे, पा टोल नाका द्यावाच लागेल, गाडी पुढे जाणार नाही. तेवढ्यात हा भाऊ बोलला तर म्हणे सर म्हणे कुठंच लागला नाही टोल नाका, तुम्ही बंद घेऊ नका. त्यांनी आरे रवी चालू केली. अरे हा भाऊ खाली उतरला. हे जे हा बोलला की बुवा थोडं थांबा, आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो, टोल नाका कुठं टोल नाका लागला नाही. तर लगेच त्यांनी याला जो मारायला सुरुवात केली, इतकी भयानक मारझोड केली, जवळजवळ दहा बारा जणांनी इतकं मारलं त्याला, डायरेक्ट मारून टाकायच्या प्लॅनमध्ये होते सर त्यांना. याला मारून टाक. आम्ही रिक्वेस्ट करत होतो, त्यांच्या पाया पडत होतो. मी ते अक्षरशः त्याचा पाया पडला डायरेक्ट. बरं हे पोलीस स्टेशन हे साहेब आले, यांना यांनी रिक्वेस्ट केली, यांचं कार्ड, यांना सुद्धा पोलिसांना सुद्धा मारझोड करायला सुरुवात केली होती.